नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे मी पुन्हा एकदा दीपाली दिनेश कदम मनपूर्वक स्वागत करते. आजचा अभंग आहे जगद्गुरू तुकाराम महाराजांचा. चार चरणांचा अभंग आहे. तुकाराम महाराजांचा हा जो अभंग आहे तो संसारातील नश्वर आनंदाचे जे व्यसन आपल्या सगळ्यांना लागलेले आहे त्यातून वेळीच सावध होऊन परमार्थ मार्गात वाटचाल करायची आहे, असा अनमोल संदेश तुकाराम महाराज आपल्या सगळ्यांना आधी केले मग सांगितले या उक्तीनुसार स्वतः अनुभव घेऊन आपल्याला सांगत आहेत. संसाराचे अंगी अवघीच व्यसने, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. संसाराच्या अंगी अवघी व्यसनच आहेत. व्यसन म्हणजे काय, तर जे आपल्याला माहिती आहे की हे आपल्यासाठी घातक आहे, हे आपल्या आयुष्याचा हळूहळू नाश करणार आहे, हे कळूनसुद्धा आपण त्याचा त्याग करत नाही. म्हणजे मोह, माया, लोभ, क्रोध ही सगळी व्यसनच आहेत ना. आपल्याला माहिती आहे की त्याने आपल्याला काहीच लाभ नाही आहे, उलट विनाशच आहे, तरी आपण त्यांना आपल्यावर स्वार होऊ देतो ना. तुकाराम महाराज म्हणतात, संसार हा असाच आहे. संसार दुःखमुळं चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ. आम्ही मात्र वेळीच सावध झालो व भगवंताच्या कीर्तनाने शुद्ध झालो. आता सारे त्रिभुवनच आम्हाला सोवळे झाले, म्हणजेच शुद्ध झाले, पवित्र झाले. आता आम्ही प्रत्यक्ष ब्रह्मपुरीतच राहतोय. काम, क्रोध, महिषासूर रूपी विटाळ आम्हाला आता शिवतच नाहीत. महाराज म्हणतात, आता आम्हाला हा आनंद मिळालाय ना, आता आम्ही सुखे सेवू ब्रह्मानंदा, राम नाम गाऊ सदा. त्याच आनंदात भगवंताच्या कीर्तनात एकांतात आम्ही राहू. श्रोते हो, हा खरा निर्भेळ आनंद. निर्भेळ म्हणजे ज्याच्यात कसलीच भेसळ नाही हो, शुद्ध सात्विक आनंद. संसारातला आनंद हा क्षम क्षणभंगूर आहे, तो टिकणारा नाही. म्हणून आपण त्याच्या मागे जाऊन आयुष्याचा नाश का करायचा, तर तुकाराम महाराजांसारखा भक्तीचा आनंद उरात साठवून घ्यायचा. तो साठवण्याची बुद्धी पांडुरंग मला व तुम्हाला देवो, हीच प्रार्थना परमात्मा पांडुरंगाच्या चरणी करते व तुकाराम महाराजांनी लिहिलेला एक अप्रतिम अभंग आज सादर करते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम. आ आ आ आ संसाराचे अंगी अवघीच व्यसने, संसाराचे अंगी अवघीच व्यसने, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. संसाराचे अंगी अवघीच व्यसने, संसाराचे अंगी अवघीच व्यसने, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. आता हे सोवळे झाले त्रिभुवन, आता हे सोवळे झाले त्रिभुवन, विषय धुवून सांडियेले, विषय धुवून सांडियेले. संसाराचे अंगी अवघीच व्यसने, संसाराचे अंगी अवघीच व्यसने, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. ब्रह्मपुरी वास करणे अखंड, ब्रह्मपुरी वास करणे अखंड, न देखिजे तोंड विटाळाचे, न देखिजे तोंड विटाळाचे. संसाराचे अंगी अवघीच व्यसने, संसाराचे अंगी अवघीच व्यसने, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो.
तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, तुका म्हणे आम्हा, तुका म्हणे आम्हा, तुका म्हणे आम्हा, तुका म्हणे आम्हा, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास. ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा. संसाराचे अंगी अवघीच व्यसने, संसाराचे अंगी अवघीच व्यसने. आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. जय श्रीराम.